नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण की Mukhyamantri Tirtha Darshan Yojana ही मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवरील योजना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्या राज्यातही लागू केलेली आहे आणि आजच या योजनेसाठीचा GR निघालेला आहे. तर मित्रांनो, या योजनेचे लाभार्थी नेमके कोण असणार आहे, त्यानंतर ते योजनेची पात्रता व निकष काय आहे, त्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे आणि फॉर्म नेमका कुठे भरायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, जर आपण या योजनेसाठी जर पात्र झाला तर आपल्याला रुपये 30,000 मिळणार आहे या योजनेसाठी. तर मित्रांनो, या योजनेचे डिटेल बघण्यासाठी आपण गव्हर्नमेंटने आज पब्लिश केलेला GR बघूया. तर या GR मध्ये या सगळ्या बाबीची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघूया मित्रांनो तो GR. Maharashtra राज्यातील सर्व धर्मीयांमधील 60 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी Mukhyamantri Tirtha Darshan Yojana राबवण्यास मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचे GRचं टायटल आहे आणि हा GR काढलेला आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला डेट दिसून येईल की याची जी डेट आहे तर ती 14 जुलै 2024 आहे, म्हणजे आजच हा GR काढण्यात आलेला आहे. तर या GR मधील ज्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत तर त्या बघूया आपण. तर बघा, यामध्ये म्हटलेलं आहे शासन निर्णयामध्ये की राज्यातील सर्व धर्मियामधील ज्येष्ठ नागरिक व जे 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी Mukhyamantri Tirtha Darshan Yojana सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे 60 वर्षापेक्षा अधिक वयाचे काही ज्येष्ठ नागरिक आहे तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने Mukhyamantri Tirtha Darshan Yojana आणलेली आहे. तर मित्रांनो, सदर योजनेचे उद्दिष्ट बघूया की राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. त्यानंतर बघूया मित्रांनो, या योजनेची व्याप्ती काय आहे. तर सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळामध्ये वाढ होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळापैकी एका स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती रुपये 30,000 इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल. तर मित्रांनो, या योजनेसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट हे प्रति व्यक्ती 30,000 रुपये खर्च करणार आहे आणि या ठिकाणी जे काही तीर्थस्थळांची यादी जोडलेली आहे तर ती शेवटी जोडलेली आहे, ती यादी पण बघू. त्यामध्ये भारतातील आणि महाराष्ट्रातील तीर्थस्थळांचा समावेश आहे. आता या योजनेचे लाभार्थी बघा, महाराष्ट्र राज्यातील 60 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना आहे. त्यानंतर योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता बघूया आपण, कोण कोण पात्र असणार आहे. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी पात्रता वय वर्षे 60 व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असावं, अशा प्रकारची पात्रता या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, तर या योजनेसाठी नेमके कागदपत्रे कोणते लागणार आहेत तर ते बघूया आपण. या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. हा अर्ज कुठं करायचा समोर दिलेला आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र ज्याला डोमेसियल म्हटले जाते, त्याला आहे महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला किंवा जन्म दाखला, या दोन्हीपैकी असलं तरी चालेल. त्यानंतर पुढे बघूया आपण, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, हे आपल्याला तहसीलदाराकडून मिळतो. 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असलेला आणि उत्पन्नाचा जर दाखला नसेल तर या ठिकाणी पर्याय दिलेला आहे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जर असेल आपल्याकडे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यानंतरचं पुढचं एक कागदपत्र आपल्याला अपलोड करावं लागणार आहे, वैद्यकीय प्रमाणपत्र. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल एक. त्यानंतर जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक, त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे एक हमीपत्र. तर ही सगळी कागदपत्रे आपल्याला या योजनेसाठी लागणार आहे. आता या योजनेसाठी लाभार्थ्याची निवड नेमकी कशी केली जाणार आहे, तर प्रवाशांची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे पुढील प्रक्रियेनुसार केली जाईल. म्हणजे जिल्हा स्तरावर जी काही समिती स्थापन केली जाणार आहे, या कमिटीचे जे काही अध्यक्ष असणार आहे, कलेक्टर असणार आहे, त्यांच्या अंतर्गत जी समिती असणार आहे तर त्या समितीमार्फत लाभार्थ्याची निवड केली जाणार आहे. त्यानंतर पुढे बघूया या निवडी संदर्भातील महत्त्वाच्या बाबी. निवडलेले प्रवासी आणि प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर जिल्हाधिकारी कार्यालय आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्ताच्या कार्यालयाच्या सूचना फलकावर आणि योग्य वाटेल अशा इतर माध्यमाद्वारे प्रसारित केले जाईल. एक कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर, त्याचबरोबर समाज कल्याण इथे सुद्धा ही यादी पब्लिश केली जाईल, ज्या लाभार्थ्याची निवड झालेली आहे त्या लाभार्थ्याची. त्यानंतर फक्त निवडलेले व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकेल, तो ती त्याच्यासोबत इतर कोणत्याही व्यक्तीला घेऊन जाऊ शकणार नाही. बघा, महत्त्वाच्या ज्या काही अटी आहे या ठिकाणी. त्यानंतर पुढे बघूया आपण, जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरीत निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्त पुणे त्यांना किंवा तिला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील. तर हा निर्णय आयुक्त समाज कल्याण आयुक्त पुणे हा निर्णय घेतील. त्यानंतर बघूया मित्रांनो, या ठिकाणी नेमकं अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असणार आहे. तर या योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. म्हणजे हे जे अर्ज भरले जाणार आहे तर ते सेतू सुविधा केंद्रावर, त्याचबरोबर जे मोबाईल ॲप आहे त्याद्वारे किंवा त्याची एक वेबसाईट पण सुरू होणार आहे, ती अजून सुरू व्हायची आहे. ती जशी सुरू होईल त्या संदर्भातलं नोटिफिकेशन किंवा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लगेच येणार आहे. तर या ठिकाणी ते ऑनलाईन अर्ज आपल्याला भरावा लागणार आहे. त्यानंतर पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. सेतू केंद्रात जाऊन आपल्याला तो अर्ज भरता येईल. त्यानंतर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल, फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे अर्ज भरण्याची प्रोसेस. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्याचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. KYC करण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी सेतू केंद्रावर फॉर्म भरत असताना प्रत्यक्ष लाभार्थ्याने किंवा प्रत्यक्ष अर्जदाराने त्या ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे. यासाठी अर्जदारांनी खालील माहिती आणणे आवश्यक आहे. एक, कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, त्यानंतर स्वतःचे आधार कार्ड, या महत्त्वाच्या बाबी आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे तात्पुरत्या यादीचे प्रकाशन.
तात्पुरती यादी कुठे प्रकाशित होणार आहे? अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जाची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. पोर्टलवर म्हणजे वेबसाईटवर किंवा ॲपवर सुद्धा ती यादी जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील अर्जदार दुर्दैवाने मयत झाल्यास सदर अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. त्यानंतर पुढे बघूया आपण मूळ अर्जदारास जीवनसाथी सहाय्यकाच्या प्रवासासंबंधीच्या तरतुदी. जर सहाय्यक पाहिजे असेल मूळ अर्जदाराला तर त्या संदर्भातली तरतूद बघा. 75 वर्षावरील अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकापैकी एकाला त्याच्यासोबत नेण्याची परवानगी असेल, परंतु अर्जदाराने त्याच्या अर्जात असे नमूद करणे आवश्यक राहील की त्याचा जीवनसाथी सहाय्यक देखील प्रवास करण्यास इच्छुक आहे. तर अशा प्रकारे आपला जीवनसाथी किंवा सहाय्यकाला सुद्धा नेमकं घेऊन जाता येईल किंवा नाही या संदर्भातली तरतूद आहे. आणि मित्रांनो, या संदर्भातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेबसाईट तयार करणे. सदर योजनेची नवीन वेबसाईट बनवण्याचे काम हे महाराष्ट्र तंत्रज्ञान महामंडळ करून देईल. म्हणजे याचा अर्थ MKCL कडे ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आणि आता या ठिकाणी बघूया आपण की जे काही भारतातील तीर्थक्षेत्रे आहे तर कुठे कुठे आपण या योजनेचा फायदा घेऊन भेट देऊ शकणार आहे. तर बघा, या ठिकाणी खूप सारी लिस्ट आहे, जसे वैष्णोदेवी मंदिर कटरा जम्मू काश्मीर, त्यानंतर अमरनाथ आहे जम्मू काश्मीर आहे, सुवर्ण मंदिर पंजाब, त्यानंतर अक्षरधाम, श्री दिगंबर जैन लाल मंदिर, श्री लक्ष्मी नारायण बद्रीनाथ मंदिर. तर खूप सारे या ठिकाणी बघा, या ठिकाणी 73 तीर्थस्थळांची यादी देण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी हे जे काही जे ठिकाण आहे तर त्यांची यादी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातील जे तीर्थक्षेत्रे आहे त्याला सुद्धा या योजनेअंतर्गत आपल्याला भेट देता येईल, जाता येईल. बघा, महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्रे या ठिकाणी दिलेले आहे. तर यामध्ये तीर्थक्षेत्राचे नाव जसं सिद्धविनायक मंदिर मुंबई, महालक्ष्मी मंदिर Mumbai, Chaityabhoomi Dadar Mumbai, Mount Mary church Mumbai, Mumbadevi मंदिर मुंबई. त्यानंतर खूप मोठी लिस्ट आहे या ठिकाणी, एकदम 66 तीर्थक्षेत्रांची यादी आहे. आणि शेवटचं आहे चिंतामणी कळंब यवतमाळ. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या महाराष्ट्रातील तीर्थस्थळे आणि भारतातील तीर्थस्थळे या दोन्ही ठिकाणी आपल्याला या योजनेच्या माध्यमातून अर्ज करता येईल आणि याचा लाभ घेता येईल.
तर मित्रांनो, यासाठीचं ऑनलाईन फॉर्म ज्यावेळेस सुरू होतील तर त्यावेळेस आपल्या चॅनलवर आपण लगेच या संदर्भातील पूर्ण माहिती देऊया. त्यामुळे जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्याला या योजनेसंदर्भातील माहिती तात्काळ मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.